अरे माणूस आहेस की हैवान? स्वतःच्या पोटच्या पोरीबद्दल असं बोलताना तुला जराही लाज वाटत नाही? जया, ह्याच वागणुकीमुळे आई आपल्याला सोडून गेली. जो माणूस स्वतःच्या लेकीचे असे हाल करतो त्याने आपल्या बायकोचे काय काय हाल केले असावेत ना, याची प्रचिती आहे मला.
ए मध्ये शानपणा सांगू नको. शंभर रुपये देतेस का नाही देत?
माझ्याकडे एकही रुपया नाही.
ते पैसे दे चुपचाप.
खरंच माझ्याकडे पैसे, खरंच.
पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे काढ चुपचाप, पैसे काढ.
बाबा हो, खरंच माझ्याकडे पैसे नाही तो.
नाही आहेत मग ठीक आहे, आज तुला बाजारात नेतो आणि तुझा सौदाच करून टाकतो.
हे काय बोलताय तुम्ही बाबा?
चल चल.
नाही.
काय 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 चाललंय काय मामा, काय चाललंय? एवढा सुंदर देखण्या पोरीला कशाला मारतोस?
अशामध्ये पैसे लागतील तर कोणाला मागीन?
पोरीला
पोरीलाच मागीन ना. हे पैसे नाही देत म्हणते, म्हणून इथं सौदा करायला नेता होता.
सौदा किती द्यायचे, किती द्यायचे तुझ्या या खोडी?
हो हा
वीस वीस
वीस हजार, वीस हजार.
पंधरा देतो, पंधरा हजार देतो मामा, पंधरा हजार,
किती?
पंधरा
पंधरा हजार. काढ चप्पल, काढ चप्पल काढ. किती देतेस? पंधरा. पंधरा हजार रुपया तुला माझ्या पोरीची चप्पल मिळेल. जा घेऊन जा.
वीस हजार
पक्का दे.
डन डन, पक्का.
हो हो दे, घेऊन जाईल आता. हा घेऊन जा.
मिळाले पैसे, झालं समाधान. अहो पण बाबा, हे पैसे तुम्हाला किती दिवस पुरतील? पंधरा दिवस, एक महिना, एक वर्ष? पण जेव्हा हे पैसे संपतील तेव्हा काय करणार? कोणाला विकणार? स्वतःला? हो, तुम्हाला तर कोणी घेणार सुद्धा नाही, कारण मानव जातीला लागले कलंक हा कलंक.
चल. ए यात्रा करू नको. ए घेऊन जा तुला.
ए पडताना तुझा भाषण खूप झालं, चल चल.
हा घेऊन जा.
खबरदार मला हात लावण्याचा प्रयत्न केला.
ए राणी, सिटी तरफ साथ चल वरना तुझे उठा के ले जाऊंगा. मीरा माझा ऐक, सुखात ठेवीन तुला, सोन्या नाण्याने भरवीन मी.
नको मला तुझं सुख आणि नको मला तुझं सोनं नाणं. अरे तू तर स्त्रियांचा सौदा करणारा एक नीच नालायक दलाल आहेस, दलाल.
मीरा, मी दलाल नाही, तर तुझ्या सारख्या कोमल नुकत्याच उमललेल्या कळीचा रस प्राशन करणारा एक प्रबल भुंगा.
सोड तिला.
अरे सोड शेठजी, तुम्ही आमच्यामध्ये पडला कशाला निघा.
गोप्या, काय चाललं आहे? अरे तू इथे उभा असताना हा व्यक्ती तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या पोरी बरोबर नको ते उपद्रव करतो. ही ही बिचारी लोकांना मदत मागते आणि तू इथे सुंभासारखा उभा आहेस.
जाऊ द्या ना साहेब, तुम्ही आमच्या मधात काय पडता?
साहेब, साहेब मला वाचवाव. हा माझा बाप दारू पिण्यासाठी मला रोज पैसे मागतो. मी मी काबाड कष्ट कसं करून कसं तरी आमचं पोट भरते. साहेब, हो, आज मी माझ्या वडिलाला पैसे दिले नाही तर आज याने माझा सौदा केला.
गोप्या, काय ऐकतोय मी? म्हणजे दारूची एवढी बेधुंद नशा चढली तुझ्या डोक्यावर, म्हणजे दारूसाठी तू तू स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला विकायला निघाला. अरे बापानं लेकीला जगण्याची उमेद दाखवायची असते. तिला या या जगातील एक उत्तम लेक, एक उत्तम माता, एक उत्तम पत्नी, एक उत्तम बहीण बनवायची असते. पण तू तू माणूस की हरवलेला आहे का नरभक्षक आहेस, नरभक्षक.
आदर्श आदर्श आदर्श, हे आदर्श तत्वाचं तुमचं हे जे पुराण आहे ना, तुम्ही आम्हाला नका सांगू. तुम्ही तुमचा घर सांभाळा निघा.
तुझ्यासारख्या नीच लंग्यामुळेच आपल्या देशातील स्त्रिया ह्या चार भिंतीच्या आड स्वतःला कोंडून घेतात.
आली.
योग्य नाही केलास, योग्य नाही केलास तू शेठजी, हे योग्य नाही केला. या विषारी सापाच्या वाटेत जाऊन तू योग्य नाही केलास.
ए, सापाच्या औलादीच्या, तुम्हाला अजून ओळखला नाहीस. अरे रावसाहेब देशमुख आहे मी, रावसाहेब देशमुख. आणि मी जर मनात आणलं तर आता या क्षणी मी तुला तुरुंग.